Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
कोल्हापुरातील विविध प्रलंबित प्रश्नासंदर्भात आज ShivSena महिला आघाडी आणि महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यात बैठक पार पडली. परीख पुलाखाली मोठ्या प्रमाणात पाणी साचणे, कोल्हापुरातील बंद स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची समस्या अशा विविध समस्या आज ShivSena ठाकरे गट महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांनी आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासमोर मांडल्या. यावर आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी लवकरात लवकर ही कामे मार्गी लागतील असं आश्वासन दिलं. यावेळी मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करावी, अन्यथा शिवसैनिक महापालिकेला घेराव घालून तीव्र आंदोलन करतील असा इशारा ShivSena ठाकरे गट महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांनी दिला. प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना या संदर्भात निवेदन दिलं. यावेळी ShivSena महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे म्हणाल्या,
अनेक प्रश्न आहेत. शहरातील परीख पुलासारखा मोठा प्रश्न आहे, अमृत योजनेतील झालेल्या कामांच्या बाबतीत असेल, स्ट्रीट लाईटचा मोठा मुद्दा होता, असे अनेक शिवाय स्वच्छतागृह असतील, असे विविध प्रश्न घेऊन आम्ही ह्यापूर्वी निवेदनं दिलेली आहेत आणि इशारेही दिले होते. पण त्यांच्याकडून असं होतं की आम्ही लवकरात लवकर काम पूर्ण करू. अनेक टेक्निकली अडचणी त्यांनी सांगितल्या होत्या. आजही आज आम्ही मीटिंग घेतल्यानंतर असं कळते की मॅडमचं म्हणणं आहे की ह्या सगळ्या गोष्टी स्ट्रीट लाईट संदर्भातल्या आपण स्टॉक अवेलेबल झालेला आहे, त्यामुळं या आठवड्यापासून काम सुरळीत चालू होईल. शिवाय पारीख पुलाचं बोलता टेक्निकली काही इश्यूज होते, काही अडचण होत्या, त्याही पूर्ण झाल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. पण काय आहे, अनेक वेळा आम्ही शिवसेनेच्या वतीने निवेदनं दिली, नागरिक म्हणून कळकळीनं विनंती केली, पण त्याच्यावरती प्रशासक तेवढं गंभीर दिसत नाही आहे किंवा त्यांची सिस्टीम बरोबर नाही आहे, त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी असलेलं एकमेकांशी कोऑर्डिनेशन याचीही कुठेतरी कमतरता दिसते. आणि खऱ्या अर्थानं प्रशासनानं हे जाणलं पाहिजे की नागरिक कळकळीनं सांगतायत, काहीतरी अडचणी होतात, कुठेतरी प्रशासकीय अडचणी आहेत, सभागृह नाही आहे, नगरसेवक नाही आहेत, त्यामुळे ह्यात गांभीर्यानं लक्ष घालणं गरजेचं आहे. पण तसं होताना दिसत नाही आहे. आज मॅडमनी सकारात्मक उत्तरं जरी दिली असलीत, पण पुढच्या काही दिवसामध्ये जर हे पूर्ण नाही झालं तर शिवसेनेच्या वतीने, महिला आघाडीच्या वतीने, संपूर्ण शहराच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने एक मोठं आंदोलन आम्ही करू आणि ह्यांना जागं करू, अशी ह्या निमित्ताने मी या प्रशासकांना, आयुक्त मॅडमना एक सूचना देते.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तरे म्हणाले,
15,000 लाईटीच्या सर्वेमध्ये बंद आहे आणि सप्लायर आणि ठेकेदाराकडनं येतात 700, 800, 1000, परत ते बंद पडतात, मागणी करतात. का ठेकेदाराला आपल्याला काय महापालिकेचं जावंही करायचं आहे का प्रशासनाचं कुणाचं प्रेशर आहे त्या ठेकेदाराचं का कडनंच मटेरियल घेतलं पाहिजे? करून टाका ना ब्लॅकलिस्ट. गेली 4-5 वर्ष आम्ही त्याच्या मागणी करतोय की त्याच्याकडनं पुरवठा होत नाही, त्याच्याकडनं रिपेरिंग होत नाही, त्याच्याकडनं सुविधा मिळत नाही. का असा ठेकेदार ब्लॅकलिस्ट का ठेवला की पूर्वीचे लाईट्स काढले आणि आत्ता लावलेल्या लाईटची क्षमता काय हे सभागृह कितीदा बोलून दाखवलं, ह्याच्यावर प्रशासन काय दाद घेणार आहे का नाही? त्याच पद्धतीने अमृत योजनेचा विषय, अमृत योजनेमध्ये 11 टाक्यापैकी किती टाक्या चालू आहे तो शहराच्या? आपण आधी भार भरतोय पाण्यावर, त्या पाण्याचे भरतोय. अमृत योजना गेली कित्येक दिवस झालं चालू नाही, काय पूर्ण काम झालं नाही? 17पासून आज 25 झाले का? त्या ठेकेदाराला का महापालिकेचं काय कुणाचं प्रेशर आहे का? का ब्लॅकलिस्ट केला जात नाही? काम का पूर्ण होत नाही? 10-10 वर्ष एखाद्या कामं पूर्ण होत नसली तर कसे कोल्हापूर शहरात माणसांचे येण्याचे ओढ कशी होईल किंवा हद्दवाढीच्या माणसांची तयारी कशी होईल? महापालिकेच्या प्रशासनाकडनं दीर्घ कारभार चालू आहे, जे चाललाय आरोग्याचा प्रश्न असू दे, घंटागाड्यांचा प्रश्न असू दे, स्टोअरचा प्रश्न असू दे, महापालिकेचे प्रशासन पूर्ण व प्रशासक पूर्णपणे फेल गेलेले आहेत. परीख पुलाचा विषय गेली कित्येक दिवस झालं येताला वाहतूक करता येत नाही, नागरिकांना चालत जाता येत नाही, कमरे एवढं पाणी भरलेलं असते. त्याचे टेंडर होऊन 2 वर्ष पूर्ण झाली, त्याचे भूमिपूजन झाली, अद्यापही काम चालू नाही. टेक्निकलच गोष्टी, मग टेंडर काढलंच का? हे जर प्रशासनानं उत्तर दिलं पाहिजे. आणि ह्या गोष्टी सुधारणा होत नसल्या 8 दिवसात तर आम्ही शिवसेनेच्या कोल्हापूर जिल्हा शिवसेना शहर शिवसेनेच्या वतीनं महापालिकेला घेराव घालू.
यावेळी महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे, रिया देशपांडे, दीपाली शिंदे, अनिता ठोंबरे, रुपाली जाधव, शिल्पा संगपाळ, विशाल देवकुडे, रघुनाथ टिपुगडे, सनराज शिंदे, राहुल कांबळे, सूरज कांबळे, किरण कांबळे, सुशील संगपाळ, संदीप देवकुडे, दत्ता गायकवाड, विशाल जाधव, योगेश लोंढे, उमेश उत्तुरे आदी उपस्थित होते.